नमस्कार मी सुचिता कुलकर्णी माननीय पालकमंत्री नाशिक जिल्हा यांचे शुभ हस्ते ग्रामीण पोलिस दलातील नव्याने दाखल मोटरसायकलचा लोकार्पण नाशिक ग्रामीण पोलिस दलास प्राप्त झालेल्या नवीन पंच्याहत्तर मोटरसायकलचा लोकार्पण सोहळा माननीय पालकमंत्री श्री दादाजी भुसे यांच्या शुभ हस्ते तसेच माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक श्री दत्तात्रय कराडे नाशिक परिक्षेत्र नाशिक यांची उपस्थितीत आज रोजी नाशिक ग्रामीण पोलीस मुख्यालय पोलीस परेड मैदान आडगाव या ठिकाणी संपन्न झाला नाशिक ग्रामीण पोलीस घटकात एकूण चाळीस पोलीस स्टेशन आठ उपविभागीय पोलीस अधिकारी यांची कार्यालय तर अप्पर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण व मालेगाव विभाग अशी एकूण पन्नास कार्यालय व इतर शाखा कार्यरत आहेत सुमारे साडेतीन हजार पोलीस अंमलदार व पोलीस अधिकारी कार्यरत असलेले जिल्हा ग्रामीण पोलीस दल सुमारे पंधरा हजार चौरस किलोमीटर परिसरातील कायदा व सुव्यवस्थेची जबाबदारी सांभाळत आहेत मागील काही दिवसांपासून जिल्हा ग्रामीण पोलिसांकडे वाहनाची कमतरता भासत होती उपलब्ध असलेली वाहने मोठ्या प्रमाणावर निकामी झाल्याने पोलीस ठाण्यांच्या एकंदर कामकाजावर त्याचा विपरीत परिणाम होत होता तसेच जिल्ह्यातील अतिदुर्गम भागांमध्ये कामकाजासाठी दुचाकी वाहनांची आवश्यकता होती ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनल सबस्क्राइब सबस्क्राईब करा शेअर करा आणि बेल विसरू नका जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट do